इयत्ता चौथी, विषय बुद्धिमत्ता, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी. ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक सांकेतिक भाषा, उपघटक अंकांचा वापर. प्रश्न पहिला, एका सांकेतिक भाषेत मगर हा शब्द तीनशे सत्तावन्न असा लिहितात, तर गरम शब्द कसा लिहाल? एक सातशे पस्तीस, दोन तीनशे पंच्याहत्तर, तीन पाचशे त्र्याहत्तर, चार पाचशे सदोतीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पाचशे त्र्याहत्तर. प्रश्न दुसरा, एका सांकेतिक भाषेत तीन बरोबर नऊ, चार बरोबर सोळा व सहा बरोबर छत्तीस, तर पाच बरोबर किती? एक बारा, दोन वीस, तीन तीस, चार पंचवीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पंचवीस. प्रश्न तिसरा, एका सांकेतिक भाषेत दोन बरोबर चार, तीन बरोबर सहा व पाच बरोबर दहा असेल तर चार गुणिले तीन अधिक पाचची किंमत किती? एक सतरा, दोन साठ, तीन अठ्ठावन्न, चार सत्तेचाळीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे अठ्ठावन्न. प्रश्न चौथा, एका सांकेतिक भाषेत बारा ही संख्या एकशे बत्तीस, बावीस ही संख्या दोनशे बेचाळीस अशी लिहितात, तर पस्तीस ही संख्या कशी लिहाल? एक एकशे पस्तीस, दोन तीनशे पाच, तीन तीनशे पंचावन्न, चार तीनशे पंच्याऐंशी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे तीनशे पंच्याऐंशी. प्रश्न पाचवा, एका सांकेतिक भाषेत चारशे पाच बरोबर नऊ, सातशे तेवीस बरोबर बारा व आठशे चौदा बरोबर तेरा, तर सातशे एकोणतीस साठी कोणती संख्या येईल? एक अठरा, दोन नऊ, तीन तेरा, चार बारा. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे अठरा. प्रश्न सहावा, एका सांकेतिक भाषेत एक बरोबर एक, दोन बरोबर आठ, तीन बरोबर सत्तावीस असे लिहितात तर चार बरोबर किती? एक सोळा, दोन चाळीस, तीन चौसष्ट, चार बत्तीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे चौसष्ट. प्रश्न सातवा, एका सांकेतिक भाषेत नगर शब्दासाठी एक दोन तीन अंक, महाराष्ट्र शब्दासाठी पाच सहा सात आठ हे अंक वापरले तर महानगर शब्दासाठी कोणते अंक वापरले जातील? पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक चार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न आठवा, एका सांकेतिक भाषेत चार बरोबर वीस, सहा बरोबर बेचाळीस व आठ बरोबर बहात्तर तर नऊ कशी लिहाल? एक नव्वद, दोन एक्क्याऐंशी, तीन त्रेसष्ट, चार नव्याण्णव. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे नव्वद. प्रश्न नववा, एका सांकेतिक भाषेत तेरा बरोबर एकतीस, बेचाळीस बरोबर चोवीस तर त्रेसष्ट बरोबर किती? एक त्रेसष्ट, दोन छत्तीस, तीन तीस, चार साठ. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे छत्तीस. प्रश्न दहावा, एका सांकेतिक भाषेत राजा बरोबर बारा, संत्री बरोबर चौतीस असे लिहितात तर रात्री हा शब्द कसा लिहाल? एक बारा, दोन चौतीस, तीन चोवीस, चार चौदा. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे चौदा. प्रश्न अकरावा. एका सांकेतिक भाषेत दोनशे चौतीस ही संख्या चार हजार नऊशे सोळा अशी लिहितात, तर तीनशे छप्पन ही संख्या कशी लिहाल? एक ब्याण्णव हजार तीस, दोन चार हजार नऊशे छत्तीस, तीन ब्याण्णव हजार पाचशे छत्तीस, चार त्र्याण्णव हजार सहाशे वीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे ब्याण्णव हजार पाचशे छत्तीस. प्रश्न बारावा. एका सांकेतिक भाषेत बासष्ट बरोबर तीन, ब्याऐंशी बरोबर चार, दहा बरोबर शून्य तर एकावन्न बरोबर किती? एक पाच, दोन एक, तीन एकावन्न, चार पंधरा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पाच. प्रश्न तेरावा. एका सांकेतिक भाषेत दोन बरोबर तीन, तीन बरोबर पाच आणि पाच बरोबर सात असतील तर तीन गुणिले पाच अधिक दोन बरोबर किती? एक अडोतीस, दोन छत्तीस, तीन सदोतीस, चार एकवीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे अडोतीस.